अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये 2000च्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता: अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
चर्चा तर होणारच. जिल्हा परिषदेच्या निवडणुका पुढ्यात आहे. सावरगाव कुसूर गटामधून भाजप नेते आशाताई बुचके, राष्ट्रवादी काँग्रेसकडून पारखे, जे गुलाब पारखे यांच्या नावाची चर्चा होते. आता गुलाब पारखे यांचा पक्ष सध्या आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. त्याचबरोबर संतोष चव्हाण यांच्या नावाची चर्चा आहे. पंचायत समितीला उमेदवारांची चाचपणी सुरू आहे, परंतु जिल्हा परिषदेला ह्या तिघांच्या नावाची चर्चा होते. आशाताई बुचके याच्या अगोदर नारायणगाव गटामधून निवडणूक लढल्या होत्या. या वेळेला ते आपल्या घरच्या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवणार आहे असं म्हणतायत. आता निवडणुकीला थोडासा अवकाश आहे. जिल्हा परिषद निवडणूक अगोदर होते की जुन्नर नगर परिषद अगोदर होते, परंतु चर्चा तर होणारच आहे. वेगवेगळे कार्यक्रम चालू आहेत, गावोगावी फ्लेक्स लागलेले आहेत. आता आपण आहोत खिलारवाडी या गावामध्ये. आपल्या सोबत आहेत खिलारवाडी गावचे सरपंच, मनसेचे एक अभ्यासपूर्ण कार्यकर्ते दिलीपराव खिलारे. या बाजूला आहेत बस्तीचे सरपंच. दोन्ही मंडळी मातब्बर आहेत. समोर उमेदवार तगडे आहेत. आशाताई बुचकेंचं काम चांगलं आहे. 20 वर्षाचा त्यांना अनुभव आहे आणि असं कुठला माणूस नाही का त्या माणसाचं आशाताईंनी काम मार्गी लावलेलं आहे. कोण कुठल्या पक्षाचा ताई कधी पाहत नाही, त्याचं काम मार्गी लावलं पाहिजे. गुलाबशेठ पारखे सुद्धा एक तगडे उमेदवार आहेत. संतोष चव्हाण यांचं सुद्धा नाव सुपरिचित आहे. आता बघूया मतदारांना काय वाटतंय. चर्चा तर होणारच. साहेब नमस्कार.
नमस्ते.
झालेल्या आहेत दिवाळीच्या तुम्हाला थेट शुभेच्छा.
तुम्हाला वाणी साहेब झाल्या दिवाळीच्या शुभेच्छा आणि येणाऱ्या भविष्य काळासाठी देखील आपल्याला शुभेच्छा.
जिल्हा परिषद निवडणूक पुण्यात आहे, वेगवेगळ्या नावाची चर्चा होते. आता आशाताई बुचके, गुलाब पारखे, संतोष चव्हाण, कुठला उमेदवार उजवा वाटतो?
नाही, प्रथमतः मी जे काही उमेदवार उभे राहतील त्या सर्वांना शुभेच्छा देतो पुढील निवडणुकीसाठी. सगळेच उमेदवार चांगले आहेत. आशाताईंच्या माध्यमातून देखील आमच्या भागामध्ये कामं झालेले आहेत. गुलाबशेठ पारखे यांच्या माध्यमातून कामं झालेले आहेत. संतोषराव चव्हाण यांच्या माध्यमातून देखील आता एक काम आलेलं आहे. सगळेच उमेदवार चांगले आहे, परंतु मी माझं मत
दिसायला चांगले का कामाला चांगले?
नाही, सर्व बाबतीत चांगले आहेत. सर्व संयमी आहेत, आक्रमक देखील आहेत आणि सगळे नेते चांगले आहेत. समाजाशी संबंध असले नाळ जोडलेले नेते आहेत सर्वजण.
परंतु तुम्ही आता त्यांच्याविषयीच विचारलाय, मी माझं सांगाल की आम्ही या सावरगाव कुसूर गटामध्ये ठाकरे ब्रँड युतीचा उमेदवार नक्की देणार.
अच्छा, तुमची सेना मनसे युती.
ठाकरे ब्रँड होती जी वरती दोन्ही ठाकरे ब्रँडची चर्चा चालू आहे संपूर्ण महाराष्ट्रात. आता सध्या एकच चर्चा आहे, ती फक्त ठाकरे ब्रँडची चर्चा आहे. त्यामुळे ठाकरे ब्रँडचे ग्रँड उमेदवार ह्या गटामध्ये असतील एवढं निश्चित.
कोण उमेदवार असेल?
नाही, उमेदवार आम्ही तुम्हाला येणाऱ्या काळात जाहीर करू.
उमेदवार मिळत नाही अजून?
नाही, मिळणार की उमेदवार. उमेदवार भरपूर आहेत आमच्याकडे, पण त्यातून आम्ही बैठक घेऊन सर्वांशी कुणी नाराज न होता जो योग्य लढल, जो सर्वांना समावून घेऊन व या सर्व मातबर उमेदवारांना पुरे पडेल असा उमेदवार आम्ही देऊ.
आता गुलाबशेठ पारखे तुमच्याकडे होते, ते आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये चाललेत, हातामध्ये घड्याळ बांधणार आहेत, हातात घड्याळ घालणार आहे अशी चर्चा आहे.
हो. नाही, असू शकते. आम्ही काय अजून त्या गोष्टीचा अभ्यास केला नाही. शेवटी त्यांचा निर्णय वैयक्तिक निर्णय आहे. ते जर जाणार असेल शुभेच्छा आहेत, राहणार असतील तरी शुभेच्छा, काय अडचण नाही.
पर्याय माणूस
पर्याय असं काही नाही, माणसं भरपूर आहेत.
4-2 नावं, माणसं भरपूर म्हणजे लोकसंख्या मोजायची.
नाही नाही, नाव नाही, आम्ही नंतर नावं जाहीर करू ना. आता आम्ही पंचायत समिती
तगडे उमेदवार कोण कोण आहेत तगडे? चला जाऊ द्या, नाव नका सांगू.
नाही, तगडे म्हणजे तुम्ही ठाकरे ब्रँडचे विचारताय की बाकीचे विचार?
ठाकरे ठाकरे.
नाही साहेब, आम्ही तुम्हाला तेच सांगतोय की आमच्याकडे नावं निश्चितच चांगले आहे, कारण ह्या गटामध्ये पूर्वीपासून सेना असेल, मनसा प्राबल्य असला गट आहे. भले नेते मंडळी इकडे तिकडे जरी गेलेली असली तरी सर्वसामान्य निष्ठावान शिवसैनिक असेल, निष्ठावान महाराष्ट्र सैनिक असेल, हे सर्व जागेवरतीच आहे. त्यामुळे ह्या गटामध्ये ठाकरे बँडची ताकद निश्चितच मोठ्या प्रमाणात आहे, ती तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीत दिसेल.
आता मूळ शिवसेना राहिली कुठे? एकनाथ शिंदेची शिवसेना झाली, शरद सोनवणे आमदार झाले, अपक्ष म्हणून निवडून आले, लोकांनी अपक्ष म्हणून त्यांना निवडून दिलं आणि दादा आता पुन्हा एकनाथ शिंदेच्या पक्षामध्ये गेले, तांत्रिक अडचण आली, ते म्हणतात मी प्रवेशच केला नाही.
नाही असेल तो त्यांचा विषय, ते कुठल्या पक्षात गेले, अपक्ष म्हणून लोकांनी तर अपक्ष म्हणून निवडून दिले, ते जर शिंदे गटात गेले असतील तरी काय अडचण, आम्हाला त्याच्याशी काय हरकत नाहीये. सो तो त्यांचा
मनसे नेहमी रोखठोक असते असं गुळणी धरून का बोलता? सांगा ना 4-2 नावं की ही आमच्याकडे 10 नावं आहेत.
नाही, गुळणी नाही, आम्ही तुम्हाला तेच सांगतोय, गुळणी धरायचं नाही, असं अजिबात नाहीये.
याचा अर्थ तुमच्याकडे माणसं नाही.
वाणी साहेब, तुम्ही अतिशय हुशार पत्रकार आहात, तुम्ही दुसऱ्या शोध पत्रकारिता तुमची आहे, तुम्ही दुसऱ्याच्या मनातलं काढून घेण्याचा नेहमी चांगला प्रयत्न करता. परंतु तरीही मी सांगाल की आमच्याकडे उमेदवार निश्चित आहे, त्याची नावं आम्ही येणाऱ्या काळात जाहीर करू. उगाच गजर गाड्याचा करा, निवड शिंगोळ्याचा करायचा अशी आमची गत नाहीये. उमेदवार देणार ठाकरे ब्रँड तुझा अतिशय चांगला उमेदवार असणार तुम्हाला निश्चितच.
ते दिलीप खिलारी असतील,
असू शकतात, पक्षाने लोक काय हरकत नाही.
हे झालं मनसेकडनं एक नाव ठाकरे बँडचं. समोरून का असं एखादं नाव?
नाही, बरीच चर्चा आहे बऱ्याच नावांची येणाऱ्या 2-3 दिवस.
सर, एखाद्या नावाची चर्चा करायला शेवटी आपला आपला जो कार्यक्रम आहे ना त्याचं नावाची चर्चा तर होणारच. भले तुम्ही सुरेश वाणींचं नाव घेतलं आणि दुसरा कोण तुकाराम उभं राहिला तर काही विषय नाही, पण चर्चा करायला काय अडचण आहे?
नाही, आता तसे पंचायत समितीला बरेच, आता तुम्ही त्या दिवशी मुलाखत घेतली, नवनाथ नरे असतील आमच्या.
झेडपी
नाही, झेडपीचा अजून आम्ही चर्चा मोठ्या प्रमाणात अशी केली नाही कुठल्या नावाची, ही वस्तुस्थिती आहे. मनसेला शिवसेना असं नाही, उमेदवार मिळत नाही असं नाहीये, उमेदवार मिळालेले आहेत, परंतु त्यातून आमचं अजून चर्चा उगाच जास्त नावांची काही नाही.
म्हणजे उमेदवार मिळत नाही.
आम्ही निश्चित एक चांगलं नाव देऊ, त्याची चर्चा करू.
काय पळवापळवी पळवापळवी?
पळोपळी होऊ शकते, आताचा कारण काही सांगू शकत नाही. कोणती आघाडी होईल, कोणती होतील याची काही सांगता येत नाही. म्हणून आम्ही उमेदवार आमचा ठेवलाय, आमचा उमेदवार फुटणार नाही एवढं नक्की आहे.
आता तुम्ही ठाकरे ब्रँड वारंवार म्हणताय, ठाकरे ब्रँड या मतदारसंघात चालेल?
निश्चितच चालेल, कारण सर्वसामान्य जी माणसं आहेत, सर्वसामान्य जनता आहे, ती आजही ठाकरे यांच्या पाठीशी आहे. फक्त नेते इकडे तिकडे गेले आहेत आणि निवडणुकीपर्यंत ठीक आहे, लोकही त्या गोष्टीला नेत्यांनी कामं केलेले असतात, संबंध असतात, म्हणून त्या निवडणुकीत सामोरे जातात, ते एक निवडणूक, परंतु प्रत्येक निवडणुकीत तसं होईल असं नाहीये. निश्चितच सर्वसामान्य जनता ठाकरेंच्या पाठीशी आहे.
दिलीप खिलारी झेडपीला इच्छुक पंचायत समितीला?
नाही, झेडपीला इच्छुक आहे मी.
आता आशाताई, संतोष चव्हाण, गुलाब पारखे समोर तगडे उमेदवार आहे. तुमचं वक्तृत्व खूप चांगलं आहे, शेवटी पैसे लागतात निवडणुकीला.
नाही, ती फक्त एक आमची जमेची बाजू म्हणू शकतो की आमच्याकडे पैसे नाही आहेत, ही जमेची बाजू म्हणाल मी, कारण बाकीच्यांकडे पैसा आहे, आमच्याकडे अभ्यास आहे, नावे नाही, आणि एक बदल हा परिवर्तन हे काळाची गरज असते आणि लोकांनी जर ठरवलं तर परिवर्तन लोक घडवू शकतात.
तर तुम्ही मगाशी म्हणाले आमच्याकडे खूप उमेदवार आहे, तुमच्याच नावाला विरोध झाला मग?
नाही, अडचण नाही ना, आमच्या नावाला आम्ही बसून घेऊ निर्णय. आमच्याकडे विरोध होण्यापेक्षा आम्ही सर्वसमावेशक, सर्वांना विचारातून एक चांगला उमेदवार देऊ की जो सर्वांना पुरेसा पडेल आणि निवडून येईल, विजयाची ज्याला खात्री असा उमेदवार निश्चितच देऊ.
चला आपण असं गृहीत धरू ठाकरे बँडचा माणूस विजय होईल. तुम्हाला इन ॲडव्हान्स शुभेच्छा. आशाताई बुचके, गुलाब पारखे, संतोष चव्हाण यापैकी तगडा उमेदवार कुठला की ज्याच्या बाजूने जनमत आहे, तुम्ही वगळून विजय तुम्हीच होणार असं गृहीत धरू?
नाही, असं आज सांगू शकत नाही साहेब, कारण जनता काय ठरवल हे निकाल लागल्यावर स्पष्ट होते. आजही आपण
साहेब, विजय कोण होईल तो होईल, परंतु आपण तुम्ही एक अभ्यासू आहात, या गावचे सरपंच राहिलेले आहात. आशाताई बुचकेंचं 20 वर्षाचं काम पाहिले, गुलाब पारखेंचं 5 वर्षाचं आपण काम पाहिलेलं आहे, संतोष चव्हाणांचं आपण काम पाहतोय, ते बाजार समितीचे संचालक आहेत, त्याचबरोबर ते कुलस्वामीचे पण संचालक आहेत.
नाही, जिथं प्रत्येकाकडे वेगवेगळे गुण आहे, ताईंकडे जसं आक्रमकता आहे, काम करण्याची एक विशेष शैली आहे, ताईंकडे काम नाही लोकांचे कामं निश्चितच मार्गी लागतात. गेल्या अनेक वर्ष तालुक्याच्या विकासामध्ये त्यांचं योगदान नाकारू शकत नाही. गुलाब शेठ यांच्या बाबतीत सांगण्यात आलं, एक संयमी नेतृत्व, त्यांनी आपल्या कार्यकाळात अतिशय चांगली कारकीर्द पाडलं, त्यांचंही काम चांगलं आहे. त्यामुळे असं त्यांच्यात उजवं कोण डावं कोण असं मी सांगू शकत नाही. आणि संतोष चव्हाण जरी नवीन असले तरी मतदारसंघामध्ये त्यांचे एक संयमी, शांत आणि अभ्यासू नेतृत्व वाटते, त्यामुळे तिघही उजवे आहेत.
तुम्ही मगाशी म्हणाले विजय आम्हीच होणार, ठाकरे बँड, तुमच्या पाठोपाठ नंबर कोणाचा लागेल?
नाही, तसं नाही सांगू. आमच्या पाठा आमचाच नंबर, त्यामुळे आम्ही पाचचा नंबरचा आम्ही विचार करत नाही, आमचा नंबर पहिला लागणार. त्यामुळे जो कोणी लागत
पराभूत करायला कोणाला आवडेल, आशाताई बुचकेंना, गुलाब पारखेंना की संतोष चव्हाणला?
नाही, आम्हाला कोणाला पराभूत करायला याच्यापेक्षा आम्हाला विजय व्हायला आवडेल.
काय विजन?
विजन नक्की या मतदारसंघात एक चांगल्या प्रकारचा बदल, सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे.
की बिबट समस्या ज्या तालुक्यातली, त्या बिबट समस्येवर चांगल्या प्रकारचं काम करायचं की बिबटमुक्त जुन्नर तालुका झाला ही आमची मागणी आहे आणि ती भविष्यात आम्ही त्या गोष्टीवर अभ्यास करू.
इकडे पाणी पण आलं नाही.
नाही, पाणी मिनाखोराचा पाण्याचा प्रश्न निश्चितच मोठा आहे.
सगळ्यांनी शब्द दिले.
म्हणून तर आमच्या लोकांना मागणी आहे, आमच्याकडे ते विजन आहे की अनेक नेत्यांना आपण संधी दिली, जर कोणी काही केलं नसेल तर एक नवीन चेहरा देण्यास काय हरकत नाही लोकांनी, की जो आपला काम पूर्ण करेल, ज्याच्याकडे आपण कधीही जाऊ शकतो, असं माणसं निवडून द्यायला हरकत नाही लोकांना.
पण चर्चा तर होणारच. हा आपला विशेष कार्यक्रम आहे. हे मगाशी म्हणाले आमच्याकडे भरपूर इच्छुक उमेदवार आहे. नावं सांगितली नाही, पण एक नाव निश्चित पुढे आले, ते म्हणजे दिलीप खिलारी यांचं. चर्चा तर होणारच. जर इतर उमेदवारी मिळाली तर हे थांबू शकतात. इतर पक्षाकडनं म्हणजे सध्या जी नावं चर्चेले आहेत त्यातल्या एखाद्याला एखाद्या पक्षातनं उमेदवारी मिळाली नाही तर हे इनकमिंग करू शकतात. आपल्यासोबत बस्ती गावचे तुम्ही सरपंच ना? सरपंच आहे. बघा काय योगायोग आहे, झाडाखाली बसलोय, मस्त सावले, दादा तिकडनं ऐकतायत. आपल्या चर्चेवर दादांचं मत बनेल, नंतर दादांचं पण म्हणणं आपण घेणारच आहे. शेवटी चर्चा तर होणारच आहे. सरपंच साहेब नमस्कार. काय बस्तीची हलावा?
बस्तीच्या आला वाणी साहेब, आता चालू झालेल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका, बस्ती गाव हे अतिशय विचारपूर्वक निर्णय घेणारं गाव आहे. नक्कीच काम करणाऱ्यांच्या पाठीशी आमचं गाव नक्कीच इथून मागे देखील राहिलेलं आहे, इथून पुढे देखील त्याच पद्धतीने बस्ती गाव राहील, यात काही शंका नाही.
कोण कामाचं?
तसं पाहिलं तर मागाशी आमच्या सहकाऱ्यांनी सांगितलं, तुम्ही पण सांगितलं तसं आशाताई आपल्या विभागात आता पुन्हा एकदा आपल्या विभागातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत, त्यांनी तसं जाहीरही केले. आशाताईंचं देखील 20 वर्ष काम आमच्या बस्ती गावाने देखील पाहिलं. बस्ती गावामध्ये देखील त्यांची खूप मोठमोठाली कामं आहेत. त्यांचं काम चांगलं आहे, काम करण्याची पद्धत चांगली आहे. त्याचप्रमाणे आत्ताचे जे चालू विद्यमान होते ते गुलाबशेठ पारखे साहेब, त्यांनी तर बस्ती गाव आमचं दत्तकच घेतलं होतं, त्यामुळे बस्ती गावावरती त्यांचं विशेष गटामध्ये नक्कीच जास्त लक्ष, अधिकचं लक्ष होतं, त्यामुळे त्यांचंही कामकाज चांगलं आहे. आणि नव्याने आत्ता जे संतोषदादा चव्हाण कुलस्वामीच्या माध्यमातून त्यांचा जनसंपर्क आहेच, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून देखील त्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न वेळोवेळी मार्गी लावण्यासाठी संघर्ष केलेला आहे. दादांचं काम देखील खूप चांगलं आहे. आमदार साहेबांच्या माध्यमातून त्यांनी आपल्या गटामध्ये आता या वर्षामध्ये भरपूर असे काम करण्याचा दादांनी देखील चांगला प्रयत्न केला आहे. त्यांचाही जनसंपर्क चांगला आहे. तिन्ही माणसं चांगले आहेत.
मतदारांचा कल कुठे राहील?
आता पाहूया, आता ज्या घडामोडी चालू आहेत, तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे समजा गुलाबशेठ पारखे साहेब राष्ट्रवादीच्या वाटेवरती आहेत, निश्चितच त्यांचा काय मानस असेल त्यांचं त्यांना माहिती, सत्तेत जाण्याचा विचार आहे असं एक समजून ते तिकडे जाण्याच्या विचारात आहेत. बाकीच्या अजून खूप घडामोडी या निमित्ताने होणार आहेत आपल्या गटामध्ये.
काय होणार आहेत?
नक्की
काय घडामोडी?
घडामोडी म्हणजे आता समजा शेठ राष्ट्रवादीत गेले, ताई कुठल्या गट गेल्याच जमाचे समजा समजा आता ताई कोणत्या गटातून लढतात अजून चर्चा चालू आहे.
गेलेच, त्यांचा प्रवेश पण झालेला आहे.
ताई नारंगाव गटातून लढू शकतात तिकडे महिला.
आशाताई तुमच्या गावात आल्या होत्या, तुम्ही भाषण केलं, आशाताई तुमचं काम चांगलं आहे, तुम्ही त्यांना अप्रत्यक्षपणे पाठिंबा पण दर्शवला.
नक्की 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 शुभेच्छा दिल्या. हो बरोबर. गावकीच्या वतीने गावचं का बस्ती गावामध्ये त्यांनी खूप काम केलेलं आहे 20 वर्षामध्ये, त्याच्यामुळे गावच्या वतीने त्यांना आम्ही शुभेच्छा दिल्या.
गावामध्ये जास्त कोण चालेल, संतोष चव्हाण, गुलाब पारखे की आशाताई?
मी मगाशीच सांगितलं, बस्ती गाव हे काम करणाऱ्या माणसांच्याच पाठीमागे नक्की उभं राहिले, इथून मागे राहिले, इथून पुढे राहते, पण अजून त्याला अवकाश आहे. तिन्ही माणसं चांगली आहेत. नक्की
संध्याताई भगत.
संध्याताईंचा जनसंपर्क तसा चांगला आहे. त्या आल्यापासून त्यांनी देखील बिबट समस्या असेल, शेतकऱ्यांची समस्या असेल, त्या सोडवण्याचं त्यांनी पण प्रामाणिक प्रयत्न केलाय. नवीन चेहरा आहे, काही घडू शकतं माणसं.
हा मतदारसंघ शिवसेनेचा होता. आता गुलाबशेठ पारखे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये चाललेले आहेत. जो निष्ठावंत शिवसैनिक आहे तो काय आक्रमक होऊन गुलाब शेठला धडा शिकवील, आशाताईला फायदा होईल का दुसऱ्या उमेदवाराला फायदा होईल?
आता वाणी साहेब, शिवसैनिक हा पहिल्यापासूनच आक्रमक आहे. तसं पाहिलं तर ताई देखील शिवसेनेच्याच माध्यमातून ताईंनी कामं केली. गुलाबशेठ पारखेस देखील यांनी पण 8, 6, 7 वर्ष शिवसेना पक्षाच्या माध्यमातूनच काम केलं. संतोषदादा देखील आत्ताच्या असलेल्या शिवसेनेच्या माध्यमातूनच आहेत. त्याच्यामुळे शिवसैनिक या योग्य वेळेला योग्य उत्तर नक्की देतील. हे तीन माणसं नक्की काय, कोण कोणत्या बाजूने राहते, कुठं लढतायत काय, त्यानंतर शिवसैनिक जो आहे तुम्ही जो म्हटले तो आपला जर तसं पाहिलं तर हा सावरगाव गट हा नक्कीच शिवसेनेला मानणारा गट आहे, शिवसेनेचाच गट म्हणून तालुक्यामध्ये ओळखला जातो. त्यामुळे हे तिन्ही माणसं शिवसेनेच्या माध्यमातून काम करणारी होती. आता जर काही वेगळा निर्णय या पुढील काळात होणार असं ना, मागाशी दिलीपरावांनी सांगितलं तसं शिवसेना ब्रँड वगैरे, तर सांगू शकत नाही. अजून उलाढाली खूप होणार आहेत. जिल्हा परिषद आत्ताशी आरक्षण पडले, तिन्ही नेते मातबर आहेत, कामाचे आहेत. पाहूया पुढे काय काय होते तसं.
आशाताई बुचके यांना 20 वर्षाचा जिल्हा परिषदेचा अनुभव आहे. आता याच्यामध्ये 6 मतदारसंघ महिलांसाठी राखीव आहे. पिंपळवंडी आणि तुमचा इथलं सावरगाव 2 मतदारसंघ ओपन आहे. इतर सगळे उमेदवार नौखे असणार आहेत. समजा राजुरी गटामध्ये ते शेळकेत आहे, तिथं पुढे काय होईल माहित नाही. एक लढवय्या नेत्या, कामाच्या नेत्या म्हणून आशाताईंचं नाव घेतलं जातं.
बरोबर आहेच ना. तालुक्यामध्ये तालुक्याच्या रणरागिणी म्हणून ताईंना ओळखलं जातं. नक्कीच भांडून कामा करण्याची पद्धत ताईंची, तोंड वाजून न्याय नाही मिळाला तर तोंडात वाजवायची देखील तयारी ताईंची नेहमी असते, पण न्याय हा झालाच पाहिजे ना, अशा प्रकारचे एक संघर्ष करणारे ताई आहेत. निश्चितच काम करणारी, म्हणजे जास्तीचं काम आणण्याची ताकद त्यांच्यामध्ये नक्कीच आहे.
तालुक्याचे आमदार शरद सोनवणे अपक्ष निवडून आले, ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये गेले. तांत्रिक अडचण आली, ते म्हणतात मी आता कुठल्याच पक्षात नाही, अपक्षच आहे. ते जिल्हा परिषद निवडणुकीला कोणाचा प्रचार करतील?
जरी तांत्रिक अडचणीमुळे दादा समजा शिवसेना पक्षात आहेत नाही आहेत तो वेगळा विषय, पण तरी देखील ते त्या असलेल्या सहयोगी पक्ष पाठिंबा त्यांनी दिलेला आहे शिवसेना पक्षाचा,
पक्षाला सहयोगी नसतो, त्यांनी सरकारला पाठिंबा दिलाय.
सरकारला पाठिंबा दिलाय. त्यातलं एवढं आम्हाला काय त्यातलं आणि साहेब आता आम्हाला त्या तांत्रिक अडचणी किंवा कायदे कानून ते काय आम्हाला नक्की माहीत नाही, पण दादा नक्कीच शिवसेना पक्षाच्या सहयोगात आहेत म्हटल्यानंतर शिवसेना पक्षाच्या विचाराच्या लोकांच्या पाठीशी दादा नक्की राहतील.
आता शिवसेनेच्या पक्षाच्या विचाराशी अजित पवार आहेत, भाजप पण आहे, एकत्र सरकार आहे.
अच्छा,
त्यांच्या लेटर हेडवर धनुष्यबाण आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचं घड्याळ आहे, भाजपचं कमळ आहे.
नाही मग प्रश्न काय ना
मग ते प्रचार कोणाचा करणार का तिघांचाही करणार?
दादा
शरद दादा सोनवणे आमदार.
नाही, दादांचा आता आपण ते आम्ही कसं सांगू शकतो, पण दादा नक्कीच शिवसेना पक्षाच्या विचाराचा जो माणूस वेळ असेल, जे जो उमेदवार असेल त्यांच्या पाठीशी ताकद उभी करणार नक्कीच.
बिबट्याची समस्या काय होते?
बिबटमुक्त तालुका आमच्या मित्रांनी मला समस्या मांडली, तीच आमचा पण विचार आहे की जुन्नर तालुका निश्चितच बिबट्याची एक वेगळी ओळख आपल्या तालुक्याची होती, पण आत्ताची जी समस्या भेडसावत आहे बिबट आणि मानव संघर्ष आता आपण नक्कीच पाहतोय, तो पराकोटीला गेलेला आहे. त्यामुळं सर्वांचीच आता हीच इच्छा असेल की जुन्नर तालुका हा बिबट मुक्तच व्हावा, ही पण आमची पण तीच इच्छा आहे की जुन्नर तालुका हा बिबट मुक्त व्हावा.
होईल का बिबटमुक्त?
त्यासाठी आता उपाययोजना चालू आहेत सरकारच्या उपाययोजना चालू आहेत तालुक्याचे आमदार.
तालुक्याचे आमदार म्हणाले होते आंबेगावांना आपण बिबट सफारी करू, तिथं मंजुरी मिळाली, 12 बिबटे राहणार आहे. अजून पुढे काय झालेलं नाही. आता अख्खा तालुकाच बिबट सफारी झालाय. कुठेही जा, कुठल्याही गावात जा, बिबटेच बिबटे दिसतात. शरददादा आमदार होण्यापूर्वी म्हणाले होते तालुका बिबट मुक्त करणारच, एक तर मी राहील नाही तर बिबट्या राहील. आता मध्यंतरी जुन्नरला म्हणाले तालुका बिबट मुक्त नाही केला तर आमदारकीचा राजीनामा देईल. हा मुद्दा फक्त प्रचारापुरता चाललाय?
नाही, प्रयत्न तर चालू आहे ना. आता माग आपल्या महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्याशी मीटिंग घेऊन त्यांनी त्यावरती बरेचसे उपाययोजना सुचवलेल्या आहेत की बिबटमुक्त तालुका करण्यासाठी काय काय करावं लागेल, याच दृष्टीने प्रयत्न चालू आहेत.
ते म्हणाले पिंजरे देऊ,
पिंजरे देऊ, बिबटे या ठिकाणी पकडून 50 एक बिबटे कुठं गुजरातला देण्याचं ठरलंय.
कधी जाणार, कधी जाणार? हल्ले दररोज कुठे ना कुठे होत आहेत.
त्या दृष्टी प्रयत्न तर चालूच आहेत ना त्या दृष्टीने नक्कीच.
प्रयत्न चालू आहेत, म्हणजे जिल्हा परिषद निवडणूक प्रयत्नात काढून घ्यायची.
बिबट समस्या तालुक्यामध्ये खूप मोठी आहे, ते बिबट मुक्त होण्यासाठी प्रयत्न चालू आहेत, वेळ तर जाणारच आहे पण नक्कीच.
सरपंच साहेब, लोकांच्या भावना अतिशय तीव्र आहेत, उद्रेक आहे. दररोज कुठे ना कुठे मानव होतो, प्राण्यावर होतो. आज लोक वन विभागाच्या विरोधात आक्रोश करतात, भविष्य काळामध्ये लोकप्रतिनिधींच्या विरोधात सुद्धा लोकांचा आक्रोश वाढेल ना?
जन आक्रोश वाढणार आहे, वाढणार. जन आक्रोश तर नक्कीच वाढणार आहे वाणी साहेब, पण बिबट ही समस्या अशी आहे की त्याला ज्या तुम्ही सांगता त्याच तांत्रिक अडचणी आहेत, त्यामुळं फास्ट असा काही लगेच निर्णय होऊ शकत नाही की बाबा लगेच पिंजरे लावले आणि सगळे बिबटे एकदम पकडले आणि कुठे नेऊन सोडले, असं तर होऊ शकत नाही. पण टप्प्याटप्प्याने त्या पद्धतीने उपाययोजना आमदार साहेब पण त्या दृष्टीने करत आहेत असं माझं तरी मत आहे. आणि लवकरच यश येऊ.
तुम्ही मगाशी म्हणाले आशाताई बुचके, गुलाब पारखे, संतोष चव्हाण किंवा ठाकरे बँडचा अजूनही कोण उमेदवार असेल किंवा आपल्या भगतताई असतील, सगळेच उमेदवार चांगले आहेत. यांची जर क्रमवारी लावायची असले की बाबा 95% मार्क, 85% मार्क, 75% मार्क, 35% मार्क, तर क्रमवारी कशी लावाल?
नाही, क्रमवारी तर आता लगेच लावू शकत नाही. आता ती क्रमवारी जनता लावणार आहे.
तुम्ही सगळ्यांची कामं पाहिलीत,
नक्की 100% सर्व माणसं कामाचे आहेत, आम्ही म्हटलोच आहे काम करणारीच माणसं आहेत.
जास्त मार्काने कोण पास होईल?
नाही, ती येणारा काळ ठरवेल आणि जनता ठरवेल. शेवटी जनता सुज्ञ आहे.
जनतेचा व्हॉइस कळतो ना आपल्याला.
नाही, तिन्ही माणसं मातब्बर आहेत वाणी साहेब, त्याच्यामुळे कसं आहे आता येणाऱ्या काळात वाईटपणाचा विषय नाहीये, पण तिन्ही माणसं काम करणारीच नक्की आहेत, त्याच्यामुळे वाईटपणाचा काही विषय नाही.
वाईटपणा नको, वाईटपणा नको.
येणारा काळ ठरवेल कोण काय घडामोडी घडतात या जिल्हा परिषदेमध्ये, त्या निवडणुकीमध्ये, त्याच्यावरती जनता नक्की चांगला असा निर्णय घेईलच.
मंडळी, चर्चा तर होणारच. मतदारांनी आजच वाईटपणा का घ्यायचा, लोकप्रतिनिधी निश्चित का घ्यायचा? अजून बरंचसं पुलाखालून पाणी वाहून जाणार आहे. राज्यामध्ये महायुती आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला महायुती होते नाही होते किंवा कोण कुठल्या मतदारसंघातून उभं राहील, आज कोणाबद्दल प्लस मायनसचं मत व्यक्त केलं आणि त्यांनीच दुसरीकडे उडी मारली तर आपली गुची व्हायला नको, गावच्या विकासाचा फंड यायला बाधा येऊ नये. म्हणून ही दोन्ही मंडळी अतिशय सुज्ञ चाणाक्ष आहेत. बस्ती गावाला निधी मिळायला पाहिजे, इकडे यांना सुद्धा खिलारवाडीला निधी मिळायला पाहिजे. हे माजी आमदार अतुल शेठ बेनके यांचे सुद्धा अतिशय जवळचे मित्र राहिलेले आहेत.
सगळ्यांशीच आहे, सर्व पक्ष संबंध आहेत आपले.
सर्वपक्षीय संबंध आहे,
मनसेचा तालुका अध्यक्ष मी, त्यामुळे सर्व पक्षांचे आमचे संबंध आहेत.
सगळ्याचे संबंध आहेत. पण ठाकरे ब्रँड आता पुढे काढणार आहेत. हे दादा सुद्धा आता बस्तीचे सरपंच राहिलेले आहेत. गावचा विकास होत असताना सगळ्यांचे संबंध ठेवायचे असतात. आशाताई बुचके, गुलाबशेठ पारखे, संतोष चव्हाण किंवा संध्याताई भगत ही सगळी मंडळी चांगली आहेत. मतदार सुज्ञ आहेत, मतदार पारख करत असतात. मी एखादी बातमी केली म्हणून मतदाराचा कल बदलेल किंवा सरपंच साहेब काय म्हणाले किंवा हे सरपंच साहेब काय म्हणाले म्हणून लोकांचं मत करेल असं नाही. मतदारांचा कल, मतदारांचं मत ठरलेलं असतं. जनता कामाच्या माणसाच्या पाठीशी उभे राहते. तर चर्चा तर होणारच. खिलारवाडी गावच्या हे आपण विशीजवळ आहोत. हे दोन सरपंच महोदय भेटले म्हणून आपण चर्चा केली. मंडळी, आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त विघ्नहर टाइम्स, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.